नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आहे सव्वीस जून दोन हजार चोवीस. मित्रांनो, आज राज्यामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर वाढताना पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये राज्यातील ठिकठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे. आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण आढावा घेणार आहोत राज्यातील आज कोणकोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तुमच्या भागामध्ये काल पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या लोकेशनवरून पाहताय ते लोकेशन देखील कमेंटमध्ये नक्की कळवा. तर आपण या ठिकाणी मराठवाड्यापासून सुरुवात करणार आहोत मित्रांनो. आज सव्वीस जून रोजी मराठवाड्यामध्ये बीड, लातूर, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या भागामध्ये आपल्याला या जिल्ह्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आज आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळतोय. बघू शकता स्क्रीनवरती बीड, केज, परळी, लातूर या ठिकाणी तुळजापूर, अहमदपूर, माजलगाव या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस भाग बदलत आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. तसेच छत्रपती संभाजीनगर, नांदेड, परभणी, हिंगोली, जालना या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आज पाहायला मिळते. तर काही ठिकाणी मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच विदर्भामध्ये जर पाहिलं तर या ठिकाणी अमरावती, अकोला, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वाशिम या ठिकाणी गडचिरोली या जिल्ह्यामध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर पाहायला मिळतोय. अकोला, अकोट या ठिकाणी वाशिम, यवतमाळ या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तसेच पुसद, हिंगोली, यवतमाळ या ठिकाणी सुद्धा आपल्याला मित्रांनो ढगफुटी सदृश पाऊस काही भागात तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच वर्धा, वणी, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आपण बघू शकता मित्रांनो, जळगाव, नंदुरबार, मालेगाव, धुळे या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मित्रांनो भाग बदलत आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस पाहायला मिळतोय. तर धुळे, साक्री या भागामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. मालेगाव, मनमाड या ठिकाणी नाशिक, इगतपुरी या भागामध्ये देखील आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आज दुपारनंतर पाहायला मिळतोय. या ठिकाणी कोकणपट्टीचा जर विचार केला तर रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, मुंबई, कल्याण, डोंबिवली, ठाणे, पालघर या संपूर्ण कोकणपट्टीच्या भागामध्ये मित्रांनो पावसाची संततधार आपल्याला आज दुपारनंतर पाहायला मिळते. तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, अहमदनगर या जिल्ह्यामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा तर काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. पुणे, जेजुरी, दौंड, बारामती, इंदापूर, करमाळा या ठिकाणी खेड, जुन्नर या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता ही दुपारनंतर पाहायला मिळत आहे. तर सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या जिल्ह्यामध्ये देखील भाग बदलत आपल्याला हलक्या तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. एकंदरीत जर संपूर्ण राज्याचा विचार केला मित्रांनो तर या ठिकाणी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र तसेच खानदेश, विदर्भ या ठिकाणी कोकणपट्टी, मध्य महाराष्ट्र संपूर्णच भागामध्ये आज आपल्याला भाग बदलत मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, या ठिकाणी सव्वीस जून ते एक जुलै पर्यंत राज्यामध्ये पावसाची संततधार असणार आहे. हवामानामध्ये मित्रांनो अचानक बदल होत असतात. आपण या चॅनलवरती हवामानाचे नवनवीन व ताजे अपडेट घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.